सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे 6 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि स्वीटी कपडे चेंज करत होते आणि आताही दोघांचे कपडे सरप्राईजली मॅचिंग झाले होते. आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, स्वीटी रूमची चावी दे. आणि स्वीटी जीभ चावून म्हणाली, आर्यन चावी तर रूममध्येच विसरली. आणि आर्यन चिडून म्हणाला, इतकी मंद कशी आहेस ग तू? तू चावी घेताना कशी घेतलीस हावरटासारखी, आणि आता विसरून पण आलीस. आता थांब, मी घेऊन येतो चावी. तसं स्वीटीनं त्याला अडवलं आणि म्हणाली, आर्यन नको, तू नको जाऊ आणायला चावी. आर्यन म्हणाला, का, काय प्रॉब्लेम आहे? स्वीटी म्हणाले, अरे काही नाही, पण नको ना चावी आणायला जाऊस तू. आर्यन तिच्याकडे अविश्वासानं पाहत म्हणाला, नको आणायला म्हणजे? दुसरं कोणीही त्या रूममध्ये घुस, what a silly girl. आणि त्यांनी काही केलं तर? आणि का गं, इतकं काय आहे तिथं जे मला तू अडवतेस? आता स्वीटी लाजून थोडी गप्पच बसली आणि म्हणाली, आर्यन मी सांगते ना तुला की नको जाऊ तर नको जाऊ. आर्यन म्हणाला, हे हॅलो, तू सांगतेस म्हणजे? Who are you? तू कोण आहेस मला सांगणारी? प्रेसिडेंट आहेस की मिनिस्टर? म्हणे मी सांगते ना तर जाऊ नको. आणि आता तू नको म्हणतेस ना, मग आता तर मीच जाणारच, ॲट एनी कॉस्ट. आता स्वीटीला समजतच नव्हतं की त्याला कसा थांबवावा. आणि आर्यन रूमच्या दिशेने गेला आणि स्वीटी त्याला अडवण्यासाठी, ऐक ना आर्यन, नको ना जाऊ असं म्हणत त्याच्या मागे पळाली. पण आर्यन कसला ऐकतोय? आणि त्यानं जाऊन पटकन दरवाजा उघडला आणि लाईट लावली आणि समोरची ती हनीमून कपलसारखी सजवलेली रूम पाहून आर्यनचे डोळे तर मोठे झाले. आणि आता इतक्यात त्याच्या मागे पळणारी स्वीटी त्याच्या मागे येऊन उभा राहिली आणि मग तर काही विचारूच नका, खूप लाज वाटत होती त्याला. आणि आर्यननं खूप कसनुसं तोंड केलं आणि त्याने पटकन डोळे झाकून घेतले. त्या गुलाबाच्या पाकळ्या, तो मनमोहित करणारा, हार्ट उल्हासित करणारा परफ्यूमचा सुगंध, त्या मेणबत्त्या, गुलाबाचे फ्लावर, बेडवर हार्ट शेपमध्ये पसरलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि तन्वी लव अर्जुन असं लिहिलेलं, ते सगळं बघून आर्यनला काय बोलावं ते कळेना आणि त्याच्या तोंडचं पाणीच पळालं. आणि आता त्यानं हळूच जीभ चावली आणि मागे बघितलं. जसं त्यानं स्वीटीकडे बघितलं तसं स्वीटीने सुद्धा खूप वाईट तोंड करून डोळे झाकून घेतले. आता आर्यनची अवस्था खूप अवघडल्यासारखी झाली होती. काय करावं हे त्याला सुचेना. त्यानं एक आवंढा गिळला आणि त्याने चावीची शोधाशोध केली, पण त्याला चावी सापडेना. मग तो हळूच म्हणाला, स्वीटी चावी कुठे आहे? स्वीटी डोळे झाकून हळूच म्हणाली, आर्यन तिथे पलीकडे आहे.
आर्यनसुद्धा हळूच म्हणाला, स्वीटी पलीकडे म्हणजे कुठे ग? दिसत नाही ना. स्वीटी डोळे बंद करूनच म्हणाली, आर्यन अरे बघ ना तिथे, मी तिथेच ठेवली होती. आर्यन सगळीकडे नजर फिरवत पुन्हा हळूच म्हणाला, स्वीटी तू डोळे उघडतेस का आणि तूच बघ. अगं मला नाही सापडत. स्वीटी लाडात पण हळूच म्हणाली, आर्यन मला नाही डोळे उघडायचे. आर्यन म्हणाला, स्वीटी का नाही डोळे उघडायचे? अगं पटकन उघड डोळे आणि घे ना चावी आणि चल इथून. जर कोणी आपल्याला या रूममध्ये बघितलं ना तर खूप मोठा घोळ होईल. स्वीटी म्हणाली, आर्यन तरी मी तुला इथे येऊ नकोस म्हणत होते, पण तूच आलास. आर्यन म्हणाला, फक्त येऊ नको म्हणत होतीस, पण का येऊ नको असं कुठं म्हणालीस? तू ना नेहमी अशीच अर्धवट कामं करतेस. स्वीटी म्हणाली, अरे तू मला कुठं बोलू दिलंस? त्याआधीच तू हट्टाने इथे आलास. चूक माझी नाही, चूक तुझी आहे. तू एकदा माझ्याशी बोलून कन्फर्म करायला हवं होतंस की मी का नको म्हणत होते. आर्यन त्याच्या नजरेनं चावी शोधत म्हणाला, स्वीटी आता तू यावर सुद्धा वाद घालत बसणार आहेस का आणि इथे टाइमपास करणार आहेस? And for kind your information, आता मला इथे एक सेकंद पण थांबू वाटेना. आता डोळे उघड, चावी शोध आणि चल. स्वीटी म्हणाली, आर्यन तू बाहेर जा, मग मी डोळे उघडते. आर्यन तिच्यावर चिडून म्हणाला, डफर कुठली, तुला काय होतंय ग हातातच चावी ठेवायला? स्वीटी चिडून म्हणाली, आर्यन डफर मी नाही, तू आहेस. हातामध्ये चावी ठेवून मी कपडे कसे चेंज करणार होते? आणि आता तिने हा प्रश्न आर्यनला विचारला, पण तिच्या प्रश्नानं तीच लाजली आणि म्हणाली, आर्यन मला लाज वाटते, तू पटकन बाहेर जा, नाहीतर आणखी वेळ लागेल इथेच आपल्याला. ओके फाईन, लवकर आवर, असं म्हणून आर्यन बाहेर गेला आणि त्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि काळजावर हात ठेवत म्हणाला, Mamma and dad, my god, यांचं लव तर संपतच नाही. पण खरंच हे सगळं डॅडनी करायला सांगितलं असेल? आता त्यांनाच विचारतो. आणि पुन्हा तो स्वतःच्या डोक्यात टपली मारून घेत म्हणाला, आर्यन you fool, डॅडना विचारशील का हे सगळं? कसं वाटतं ते? असं म्हणून त्यानं अंगावर शहारा आल्यासारखं केलं. आता स्वीटीनं हळूच एक डोळा उघडला तर आर्यन गेला होता. मग तिने डोळे उघडले आणि पटकन चावी घेतली, पटकन दरवाजा लावला आणि तिने सुद्धा बाहेर दरवाजाला टेकूनच काळजावर हात ठेवला आणि पुन्हा डोळे मिटले आणि सुटकेचा निश्वास सोडला.
2 सेकंद ती तशाच अवस्थेत राहिली आणि मग डोळे उघडले तर समोर आर्यन होता. आता दोघांनीही एकमेकांकडे बघितलं, पुन्हा दोघांनीही एकमेकांकडे पाठ केली आणि मग थोड्या वेळाने कुठे काय, काहीच नाही झालं, आपण काहीच पाहिलं नाही अशा आविर्भावात दोघेही गुपचूप एकामागे एक असे पार्टीत निघून आले. आता आर्यन पुढे आणि स्वीटी मागे असे दोघेही थोडेसे खाली बघूनच पार्टीत आले आणि आता दोघांनाही एकाच रंगाच्या कपड्यात बघून सगळेजण त्यांच्याकडे थोडे शॉक होऊनच बघत होते. आता हे ठरवून केलेलं मॅचिंग नव्हतं हे सगळ्यांना कळलं होतं, पण तरीही तन्वी आणि अर्जुनला सगळ्यात अगोदर पहिल्यांदा पार्टीत जाताना त्या दोघांचं झालेलं सरप्राईज मॅचिंग आठवलं आणि दोघेही गुपचूप गुपचूप गालात हसत होते. आता आर्यन मित्रांमध्ये मिसळला आणि सगळं विसरून सुद्धा गेला, पण स्वीटी मात्र अजूनही लाजतच होती. तिचे गाल लाजून उगीच ब्लश करत होते आणि असं होणं स्वाभाविक होतं. पण हे असलं काही तिने पहिल्यांदाच पाहिलं होतं आणि आर्यननं सुद्धा पहिल्यांदाच पाहिलं होतं. पण मित्रांमध्ये मिसळून हसणाऱ्या आर्यनकडे बघून स्वीटी मनात म्हणाली, हा इतका लगेच नॉर्मल कसं काय झालं? माझ्यापुढे तर किती अवघडल्यासारखं करत होता, म्हणजे याने याआधी असलं काही पाहिलंय की काय? आणि आर्यन तिच्याकडे बघून तिला लाजताना पाहून म्हणत होता, ही डफर अजून का लाजते? हिला जर अशी लाजताना कोणी पाहिली ना तर सगळे संशय घेतील की नक्की काहीतरी झालं आहे आणि मग सगळे विचारतील काय झालं म्हणून. मग मम्मा आणि डॅडच्या त्या रूमविषयी सगळ्यांना समजेल. आणि आता स्वीटीनं पुन्हा आर्यनकडे बघितलं आणि त्यानं नजरेनंच तिला मोठे डोळे करून सांगितलं, नॉर्मल हो. आणि इतक्यात मधू म्हणाली, स्वीटी दी मला आधी सांग, आता तुम्हा दोघांच्या या फाईटमध्ये कोण जिंकलं? आर्यन ब्रो जिंकला की तू जिंकली? आता स्वीटी काहीच बोलत नव्हती आणि आर्या म्हणाली, बहुतेक मॅच टाय झाली हो ना दी? आणि अतुल म्हणाला, नो नो, मला असं वाटतं की मॅच फिक्स झाली. तसे सगळे हसायला लागले आणि स्वीटी आणखीन लाजायला लागली. मग तन्वी म्हणाली, स्वीटी आर्यन दोघांच्या प्लेट तिथं ठेवल्या आहेत, आधी दोघेही जेवण करा. मग आर्यन गेला आणि खुर्चीवर बसला आणि स्वीटीनं तिची प्लेट घेतली आणि त्याच्यापासून लांब जाऊन बसली. आणि आता अतुल म्हणाला, अर्जुन सर पार्टी तर संपत आली, तुम्ही पार्टीमध्ये ड्रिंक तर ठेवलीच नाही, आता निदान कपल डान्स तरी करूया. अर्जुन म्हणाला, अतुल ही अडल्ट पार्टी नाही, बिहेव your self, मुलं आहेत सोबत, मुलांदेखत असलं काही करायला नको, काही गोष्टी मुलांपासून सिक्रेटच ठेवाव्या लागतात. आता या अर्जुन सरांना कुठे माहीत होतं की यांच्या मुलांना त्यांचं काय काय सिक्रेट बघितलं आहे. मग आता अतुल गप्प बसला आणि पार्टी संपली. आर्यनचे सगळे मित्र आणि गेस्ट हळूहळू निघून गेले. अतुलही म्हणाला, अर्जुन सर चला आता मीही निघतो, तुम्ही काय इथंच एन्जॉय करणार आहात, पण आम्हाला खूप लांब जायचं आहे, गुड नाईट सर. असं म्हणून तो निघाला. आणि नेहा म्हणाली, काका.
अर्जुन सर इथेच का राहतील? आणि अतुल म्हणाला, हे त्यांचं त्यांचं सिक्रेट आहे नेहा, आपल्याला काय करायचं आहे, तू चल घरी. नेहा म्हणाली, गप्प बस, सतत प्रत्येक गोष्ट माझ्यापासून तू सिक्रेटच ठेवत असतो, मला माहीत आहे. मी सुद्धा तुझ्याकडे हट्ट करेल म्हणून तू मला काही सांगत नाहीस. अतुल म्हणाला, म्हणजे तू मान्य करतेस की तू हट्टी आहेस? नेहा म्हणाली, अतुल मी हट्टी नाही तर तू छुपा रुस्तम आहे. आता मला सुद्धा इथेच राहायचं आहे, मी घरी येणारच नाही, जा तू एकटा. अतुल म्हणाला, बघितलं सर, आता हिचं यान तर मंगळावरच गेलं थेट आणि माझ्या रेंजच्या बाहेर. आता हा शबनम कम और जादा शोला और तोप का गोला माझं काहीच ऐकणार नाही. अर्जुन आता हसत होता. अर्जुन आता हसत होता आणि तन्वी तर कुठे दिसतच नव्हती. ती आता हल्ली लपूनच बसायची. कसं वाटतं ना ते, मुलांना घरी पाठवायचं आणि आपण असे दोघंच हॉटेलमध्ये थांबायचं, तेही फक्त एक रात्र. ईश, हा अर्जुन पण ना काहीही करत बसतो, असं म्हणून ती सगळ्यांना टाळून लांब बसली होती. मग आता अतुलने शेवटी पिहूला बोलावली आणि म्हणाला, तुझ्या जिद्दी मम्मीला तूच समजावून सांग. मग पिहून नेहाला समजावली आणि ते सुद्धा घरी गेले. मग रिया आणि कुणाल तेवढे राहिले आणि कुणाल अर्जुनला डोळा मारत म्हणाला, चलो जीजाजी हम चलते हैं, आपको आपकी प्यारी वाईफ और आपकी हसीन नाईट मुबारक हो. तसा अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, साले साहब आप भी बडे मजेदार हो, वैसे तो आप भी अभी बूढ़े नहीं हुए, तू सुद्धा थांबू शकतो इथं. कुणाल त्याला हात जोडून म्हणाला, नो नो thank you, इतकं रोमॅन्टिक व्हायला मला नाही जमणार. तू मात्र तुमच्या नात्यातला रोमॅन्टिकपणा जसाच्या तसा जपून ठेवला आहे आणि हे सगळ्यांनाच जमत नाही आणि मी जे आहे त्यात खूप खुश आहे. आता निघतो आम्ही, रिया स्वीटी चला. मग आता सगळेच गेले. अर्जुन गिरीशला म्हणाला, गिरीश, आर्यन आणि आर्याला व्यवस्थित घरी न्यायचं आणि आर्यन बेटा आर्याचा एक दिवस सांभाळ कर, आम्ही सकाळी येतोच. आणि आता आर्यन नेहमीप्रमाणे यस डॅड असं हसून म्हणालाच नाही, फक्त मुंडी हलवली आणि चल आरू असं म्हणून लाजून गेला. आता अर्जुन तन्वीकडे आला आणि म्हणाला, मिसेस अर्जुन सगळे गेले, आता या बाहेर. आणि ती लाजत लाजत म्हणाली, अर्जुन तू पण ना. तो म्हणाला, जाणे मन, मगाचा किसिंग सीन अजून पूर्ण झालेला नाही, बेडरूममध्ये चल आणि तिथे मला काय म्हणायचं ते म्हण, असं म्हणून त्यानं तिला सरळ मिठीत उचलून घेतली आणि ती लाजत लाजत त्याच्याकडे डोळे भरून बघत होती. आणि अर्जुन पायऱ्या चढत चढत म्हणाला, तनू तुझं ना फक्त वय वाढलं पण वेट मात्र आहे तेवढंच आहे.
ती हसून म्हणाली, तू कुठे वाढवू देतोस माझं वजन? सारखा सारखा असं मिठीत उचलून बघतोस आणि वजन कमी करायला सांगतोस. आणि बोलत बोलत ते दोघेही तिथे आले आणि तिथं स्वीटीच्या ओल्या कपड्यांचं पडलेलं पाणी पाहून आणि ती सजवलेली रूम पाहून तन्वीने शॉक होऊन डोळे मोठे केले आणि दोघांनीही एकमेकांकडे आश्चर्यानं पाहिलं. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन हे काय आहे सगळं? आता या वयात तू पुन्हा हनीमून करशील की काय? ओ नो अर्जुन, हे सगळं पाहिलं की काय स्वीटीनं? असं म्हणून तन्वी खूप टेन्शनमध्ये आणि लाजून बेडवर बसली. आणि अर्जुन म्हणाला, मला नव्हतं माहीत की हे सगळं केलं आहे अतुलनं, नाहीतर मी चावी दिलीच नसती. तन्वी म्हणाली, आर्यन म्हणजे अर्जुन नक्कीच स्वीटीनं हे पाहिलं की आर्यननं? हे दोघे तर चावीसाठी भांडतच आले होते. नो अर्जुन, हे आता सगळं तुझ्यामुळं झालं, असं म्हणून ती त्याला खूप मारत होती. आणि अर्जुनने अतुलला फोन लावला आणि म्हणाला, तनू माझ्यावर चिडू नकोस, या डफरला तुझ्या देखत विचारतो की त्यानं असं का केलं. पण आता अतुल कुठे फोन उचलत होता, तो ड्रायव्हिंग करत होता आणि गालातल्या गालात हसत होता. त्याच्या शेजारी पुढे बसलेली मधू म्हणाली, डॅड अर्जुन अंकल फोन करत आहेत, घ्या ना फोन, का मी घेऊ? असं म्हणून मधूने फोन उचलला आणि रिसीव्ह करणार इतक्यात अतुल म्हणाला, मधू फोन घेऊ नकोस, कारण आत्ता मला शिव्या खाण्याची अजिबात इच्छा नाही, जे काय असेल ते सकाळच बघूया. आणि आता अतुलने सुद्धा फोन कट केला चक्क. आणि अर्जुन तन्वीला म्हणाला, बघ तो ना फोन उचलत नाही म्हणजे चूक त्याची आहे. तन्वी चिडून म्हणाली, अर्जुन चूक त्याची नाही, चूक तुझी आहे, जे तू त्याला ही रूम बुक करायला सांगतोस तेही दरवर्षी, आणि काय माहीत तूच त्याला सांगितलं असेल हे सगळं करायला, असं म्हणून ती रुसली. अर्जुन म्हणाला, तनू आता केलीच आहे इतकी तयारी तर काय हरकत आहे ना त्याचा फायदा घ्यायला. आणि जाने मन आज तू माझ्यावर किती प्रेम करणार होतीस, विसरलीस का? छोड दो ना गुस्सा, बहुत हुई बातें, अब रातें रंगीन करने का वक्त है. My love, I love you so much baby, असं म्हणून त्यानं तिला मिठीत घेतली आणि तिला किस करायला सुरुवात केली आणि म्हणाला, Tanu you are my star, तू माझा तारा आहेस. आणि आता तन्वी त्याच्या केसात हात घालून नेहमीप्रमाणे त्याचे केस विस्कटत म्हणाली, Arjun sir you are my म्हातारा. असं अर्जुन खूप खूप हसला आणि म्हणाला, ओके डार्लिंग, मग आता बघच या म्हाताऱ्याची जादू, असं म्हणून त्यानं तिला जोरात जवळ घेतली आणि बेडवर पाडून दाबली आणि खूप त्रास देऊ लागला तो तिला, जो तन्वीला नेहमी हवा हवासा वाटतो. रोमॅन्टिक स्वीट त्रास. अर्जुन नको ना, अर्जुन प्लीज, अर्जुन जरा हळू, असं म्हणून तन्वी फक्त हसत होती आणि त्याला विनंती करत होती. पण अर्जुन सर आता काहीच ऐकणार नव्हते. आज ते तिला खूप म्हणजे खूप त्रास देणार होते. आता आरू आणि आर्यन घरी आले आणि आरू म्हणाली, दादा मम्मा आणि डॅड का हॉटेलवर राहतात दरवर्षी?
ते नक्की काय करतात तिथं राहून? आणि आर्यनला पुन्हा ते सगळं आठवलं आणि थोडा घसा साफ करून म्हणाला, आर्या, लहान मुलांनी असं मोठ्यांच्यामध्ये लक्ष घालायचं नाही. ती म्हणाली, आणि तू खूप मोठा लागून गेलास का? सांग ना मला. आर्यन म्हणाला, आर्या मला माहीत नाही, उद्या कॉलेज आहे, तू झोप. ती म्हणाली, ओके, तू मला सांगत नाहीस ना, मग मी मम्मी डॅडलाच विचारते, येऊ दे त्यांना. आणि तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला, ए बावळट, गप्प बस, वेडी कुठली. आर्या तू काहीच बोलणार नाही, समजलं? याबद्दल काहीच बोलायचं नाही, नाहीतर तुला गुड हँडरायटिंगची रोज 10 पानं लिहायला लावेल, समजलं का? Now go and sleep. आता त्यानं दादागिरी करत तिला दम दिला आणि आर्या गाल फुगवून गेली. आता रात्र खूप झाली होती, पण आर्यनच्या डोळ्यासमोरून ती रूम हलतच नव्हती. त्यानं एक कूस बदलली, मग दुसरी कूस बदलली, मग पालथा झोपला, पुन्हा उताणा झोपला, पण त्याच्या डोळ्यासमोर सतत तेच दिसायचं. आणि आता आर्यनला झोप लागेना म्हणून नेहमीप्रमाणे कानामध्ये ब्लूटूथ घातले आणि रोमॅन्टिक सॉन्ग ऐकत बसला. आणि त्यानं त्याचं सगळं लक्ष गाण्यावर वळवलं आणि त्यातच त्याला झोप लागली. आणि आता इकडे स्वीटीला सुद्धा डोळ्यासमोर सतत तेच ते दिसायचं आणि तिने आता घट्ट डोळे मिटून घेतले आणि अंगावर ब्लँकेट घेऊन गुपचूप झोपली. आता पहाट झाली आणि अर्जुन तन्वीला खूप जवळ घेऊन झोपला होता. तिला जाग आली आणि तिला तिच्या अंगावर ओझं जाणवलं. ती थोडी गालात हसली आणि तिच्या अंगावर असलेल्या अर्जुनच्या उघड्या दंडावर तिने किस केला. तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन उठ ना बेबी, मुलं उठायच्या आत मला घरी पोहोचायचं आहे नाश्ता बनवायला. अर्जुन झोपेतच म्हणाला, तनू नको ना उठू प्लीज. तन्वी म्हणाली, अर्जुन प्लीज बेबी उठ, नाहीतर मला मुलांसमोर घरात शिरायला ऑड वाटेल, उठ ना अर्जुन. अर्जुन लाडात म्हणाला, तनू दिल अभी भरा नहीं, मत जाओ ना. तन्वी म्हणाली, अर्जुन आपल्याला ऑफिससुद्धा आहे, उठ बरं. तरी अर्जुन उठतच नव्हता. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन आर्यन आणि आर्यानं सुद्धा मला इतका त्रास नाही दिला रे, तितका त्रास तू देतोस. अर्जुन थोडा गालात हसला आणि तिला किस करत म्हणाला, मग मी तुझा बच्चा आहे ना, म्हणून तुला त्रास देतो. आणि आता ती म्हणाली, अर्जुन तुला माझी शपथ आहे, उठ आता. अर्जुन वैतागून म्हणाला, तनू अशी चीटिंग नाही हा करायची परत. असं म्हणत तो थोडा गाल फुगवून उठला. आता आर्यन उठला आणि फ्रेश होऊन खाली आला तर तन्वी किचनमध्ये होती. आता त्याला काही आश्चर्य वाटलं नाही, कारण त्याची मम्मा तिच्या हातचा नाश्ता खाऊ घातल्याशिवाय त्याला पाठवणार नव्हती.
मग आर्या पण खाली आली, अर्जुनही आला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग टायगर. आर्यन म्हणाला, गुड मॉर्निंग डॅड. मग सगळ्यांनी नाश्ता करून आपल्या आपल्या मार्गाने गेले. आणि आता आर्यन गेटमधून आत शिरताच त्याला स्वीटी दिसली. तसं तिने पुन्हा लाजून जीभ चावून त्याच्याकडे पाठ केली आणि म्हणाली, ओ गॉड, सकाळी सकाळी हा का दिसला मला? आणि आर्यन चिडून म्हणाला, हिने माझ्याकडे पाठ का केली? आता तो तिच्याकडे गेला आणि तिच्या पाठीकडे पाठ करून म्हणाला, हॅलो मिस सुभेदार, आज काय आहे माहीत आहे ना? ती काहीच न कळून म्हणाली, काय आहे? आर्यन म्हणाला, आज तुझी आणि माझी बास्केटबॉल मॅच आहे. स्वीटी म्हणाली, तू खरंच माझ्यासोबत बास्केटबॉल खेळशील का? आर्यन म्हणाला, मग मी रात्री नशेत बोलत नव्हतो. मी तुला असा सोडत नसतो. तू स्वतःला प्रूव्ह करून दाखव माझ्यासमोर, आणि ते सुद्धा कॉलेज सुटल्यावर. स्वीटी म्हणाली, आर्यन नको प्लीज, मी नाही येणार. आर्यन म्हणाला, का गं, घाबरलीस का? पण आता खरं तर स्वीटी त्याला लाजतच होती. रात्रीचा प्रसंग तिच्या डोक्यातून गेला नव्हता अजून. ती म्हणाली, आर्यन मी घाबरत नाही, पण माझी माझी काही कारणं आहेत, मी येणार नाही, मला लवकर घरी जायचं आहे. असं म्हणून ती त्याला टाळून निघून गेली. आता 2 मिनिटं आर्यन तसाच बोलत होता, एकटा एकटाच. त्याला वाटलं ती असेल त्याच्या पाठीमागे. इतक्यात मॅक आला आणि म्हणाला, आर्यन तू कोणाशी बोलतोय? अरे तुझ्या मागे तर कोणीच नाही. आणि आर्यननं मागे वळून बघितलं तर ती गेली होती. मग आता कॉलेज सुटलं, स्वीटी गाडीत घाईत बसायला गेली आणि ड्रायव्हरला म्हणाली, रामू काका पटकन चला, आर्यन बघायच्या आत. आणि ड्रायव्हर म्हणाला, स्वीटी बेटा, आर्यन गाडीची चावी घेऊन गेला. आणि स्वीटी शॉक होऊन म्हणाली, वॉट, तो चावी घेऊन गेला? रामू काका म्हणाले, हो बेटा, आता तो म्हणाला की त्याच्या परवानगीशिवाय आपण घरी जायचं नाही. आणि स्वीटीने हातपाय आपटले आणि म्हणाली, ही काय जबरदस्ती आहे त्याची. इतक्यात आर्यन तिथे शिट्टी वाजवत तिची चावी बोटामध्ये गोल गोल फिरवत आला आणि म्हणाला, ए सुभेदाराची मुलगी, तू तुझं चॅलेंज पूर्ण कर, नाहीतर हे बघ तुझी चावी मी ती पाण्याची टाकी आहे ना त्यामध्ये नेऊन टाकेन, मग तुला आणखीन उशीर होईल. स्वीटी म्हणाली, आर्यन तू का मला त्रास देतो? आर्यन म्हणाला, कारण मी तुझ्याशी चॅलेंज लावले and I love my challenges. Sweety आता म्हणाली, आर्यन ओके फाईन, मी चॅलेंज हरले, तू जिंकला, आता दे माझी चावी. आर्यन म्हणाला, नो स्वीटी, मला तुझी भीकमध्ये दिलेली जीत नकोय, माझ्याशी खेळ, मग मी तुला हरवणार. आता स्वीटीने रागातच सगळी पुस्तकं गाडीत फेकली आणि तिने ओढणी काढली आणि कमरेला बांधली आणि बास्केटबॉलच्या मैदानावर गेली. आणि आता आर्यनसुद्धा शिट्टी वाजवत तिच्या मागे गेला आणि आता रंगणार होता बास्केटबॉलच्या मैदानावर आर्यन आणि स्वीटीचा बास्केटबॉलचा सामना. आणि बघता बघता ही खबर अख्ख्या कॉलेजभर पोहोचली. घरी जायचं सोडून सगळे स्टुडंट त्या मैदानाभोवती जमा झाले. आणि आता आर्यनने स्वीटीकडे बॉल फेकला आणि स्वीटीने त्याच्या डोळ्यात बघूनच एक खुन्नस डॅशिंग लुक दिला.
आणि आर्यनने तिला डोळ्यानेच इशारा केला मॅच सुरू करण्याचा. आणि विजयच्या चपळाईनं स्वीटीने बॉल पळवायला सुरुवात केली आणि आपोआप ऑडियन्समध्ये दोन गट पडले. एकीकडे दिव्या दिव्या आणि दुसरीकडून आर्यन आर्यन अशा घोषणांनी कॉलेजचा परिसर दणाणून गेला होता. आता स्वीटीने गोल करण्यासाठी जसा बास्केटबॉल बास्केटकडे फेकला आणि बॉल बास्केटमध्ये पडणारच होता की इतक्यात आर्यननं उंच उडी घेतली आणि त्याला धक्का मारला आणि बॉल खाली पडला. तसे सगळे बॉल बास्केटमध्ये जाणार म्हणून वाट बघत असलेले स्वीटीचे समर्थक ओ नो असं म्हणून निराश झाले आणि आर्यनचे समर्थक हुर्रे म्हणून ओरडले. आता बॉल आर्यननं घेतला आणि आर्यन पुन्हा बॉल पळवायला सुरुवात केली आणि त्यानं उंच उडी घेतली आणि बॉल बास्केटमध्ये टाकला आणि त्याच बास्केटच्या रिंगला लटकून हसू लागला. तसे त्याचे समर्थक शिट्ट्या मारून आर्यन आर्यन करून ओरडू लागले. आणि इतक्यात आर्यनची नजर गेली त्या दोन डोळ्यांवर जे स्वीटीकडे खूप घाणेरड्या नजरेनं बघत होते. सनी तोंडात चिंगम चघळत चघळत खूप घाणेरड्या नजरेनं स्वीटीकडे बघत होता. तो तिच्या शरीराच्या मादक मोहक हालचालींकडे बघत होता. ती घामानं डबडबलेली होती आणि आर्यनला ते बघून सनीचा राग आला आणि आर्यन चिडूनच खाली उडी मारून आला. आणि त्यानं आता जशी उडी मारली तशी स्वीटी खूप चिडली आणि तिनं त्वेषानं आर्यनच्या हातातून बॉल घेतला आणि त्याला कळायच्या आतच 1 2 3 असे सलग पटापट बास्केटमध्ये बॉल टाकले आणि तिने सुद्धा आर्यनचा घामच काढला होता. ती बास्केटबॉलची चांगली प्लेअर होती. आणि आता सगळ्यांनी दिव्या दिव्या करून ओरडायला सुरुवात केली. आर्यनचं सगळं लक्ष सनीवर होतं, त्यामुळे त्याची गेमवरची पकड थोडी ढिल्ली झाली होती आणि त्याचा फायदा स्वीटीला होत होता. आणि आता मॅच संपली आणि स्वीटी जिंकली. ती खूप उत्साहात होती आणि उड्या मारत होती. आणि उड्या मारताना तिचा आनंदाने उजळलेला चेहरा आणि शरीराची ती हालचाल पुन्हा सनी तसाच बघत होता वखवकलेल्या डोळ्यांनी. आणि आता आर्यननं चिडून बास्केटबॉलचा केला फुटबॉल आणि जी एक किक मारली जोरात बॉलवर, तसा पहिल्या लाईनला उभ्या असलेल्या सनीच्या थोबाडावर बॉल बसला आणि तो पाठीमागे जोरात पडला आणि त्याच्या नाकातनं रक्त यायला सुरुवात झाली. तसे आता सगळे शॉक झाले. स्वीटीसुद्धा शॉक झाली. ती म्हणाली, आर्यन are you mad? आणि आर्यन म्हणाला, सॉरी सॉरी, त्याचं काय आहे ना, मी अजून माझा फुटबॉल विसरलो नाही, मी फुटबॉलचा प्लेअर आहे ना, सॉरी सनी, असं त्याच्याकडे बघून म्हणाला आणि नुसत्या गालात हसला. सनी तिथून चिडूनच निघून गेला.
मग आता सगळे गेले आणि ती म्हणाली, आर्यन तू फूल आहेस का? बास्केटबॉलचा फुटबॉल का केलास तू? आर्यन तिच्याकडे गेला आणि तिला त्याने रुमाल काढून दिला आणि म्हणाला, मिस सुभेदार घामपूस, कुछ बातें राज होती है और राज ही रहनी चाहिए. अँड वन मोर थिंग, तुला बास्केटबॉलच्या प्रॅक्टिसची आणखीन गरज आहे, रोज मैदानावर येत जा, पण मी असताना, एकटीने नाही यायचं. असं म्हणून तो निघून गेला. आणि स्वीटी शॉक होऊन म्हणाली, मी जिंकले ना, मग मला का प्रॅक्टिसची गरज आहे? याला नक्की म्हणायचं काय होतं? ए आर्यन थांब, असं म्हणून ती त्याच्यामागे पळाली आणि आर्यननं तिची चावी तिच्या दिशेनं फेकली आणि त्याच्या गाडीत बसून निघाला. आणि ती म्हणाली, तू मला कॉंग्रॅच्युलेट पण नाही केलं, खडूस कुठला. आर्यन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तुला मी तेव्हाच कॉंग्रॅच्युलेट करीन जेव्हा तू खरं जिंकशील, बाय बाय. असं म्हणून तो निघून गेला. आणि ती त्याच्या पाठीमागे त्याला म्हणाली, नाही मीच जिंकले आहे, तुला मान्य असो किंवा नसो, खडूस रेनबो कुठला. असं म्हणून तिने मोबाईल काढला आणि त्याचं नाव मोबाईलमध्ये रेनबो असं सेव्ह केलं.